Mumbai मध्ये कस्तुरबा रुग्णालयात अधिकारी Rajendra chavan यांनी प्रबोधनकारांची पुस्तकं वाटली म्हणून संतापून ती पुस्तकं फेकण्याचा प्रकार घडला. त्याबरोबरच Supreme court मध्ये एका वकिलानं सरन्यायाधीश भूषण गवईंवरती बूट फेकण्या फेकण्याचा प्रयत्न केला आणि त्यावरून Saamana च्या Rokhthok सदरामधून आता हे कोरडे ओढण्यात आले. तर Saamana च्या या सदरामध्ये काय म्हणण्यात आलं आपण पाहूयात. जातीयता धर्मांधता वाढवून राजकारण करणारे पंतप्रधान या देशाला लाभले आहेत. ते स्वतः ईश्वरी अवतार असल्याचे समजतात. Prabodhankar thackeray यांनी याच ढोंगावर प्रहार केले. भारतीय जनता पक्ष संघ परिवारानं सध्या जो धर्म पोसला आहे तो हिंदूंचा खरा धर्म नव्हे. बुळ्या बावळ्या खुळ्यांना झुलवून एका विशिष्ट वर्गाची तुंबडी भरणारे हे एक पाजी थोतांड असल्याचे परखड मत प्रबोधनकारांनी निर्भीडपणे मांडलं. भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून धर्म आणि देवळांचं राजकारण करत आहे. हा एक प्रकारे धंदा आहे. या धंद्यालाच प्रबोधनकारांनी विरोध केला. प्रबोधनकारांचा हा विचार सध्याच्या पीएम केअर फंडासारखा आहे. पंतप्रधानांनी सेवा धर्माच्या नावावरती पैसे जमा केले, पण ते सत्कार्याकडे वळवले नाहीत, एवढाच काय तो फरक. तरीही सनातनी विचारांचे बुळे बावळे आणि खुळे अंध